विद्येचं माहेरघर असलेलं पुणं, औद्योगिक शहर, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आणि आता जर बघितलं तर IT hub, याच्यामुळे पुणे हे संपूर्ण जगाच्या नकाशावर गेलेलं आहे. यामध्ये आपल्या समाजाची, सोनार समाजाची मुलं मुली पुण्यात शिक्षणासाठी येतात, शिक्षण घेतात, त्यांना चांगली नोकरी मिळते. चांगलं नोकरी मिळाल्यानंतर त्यांचं लग्नसुद्धा होतं, पण पुढे जाऊन अतिशय थोड्याच कालावधीमध्ये त्यांचे मतभेद निर्माण होतात आणि मतभेद इतके विकोपाला जातात की साधारणपणे वर्ष 6 महिन्यामध्ये ते घटस्फोटासाठी कोर्टात केसही दाखल करतात. म्हणजे एकतर उशिरा लग्न होणं आणि त्याच्या पुढे संसार न होता घटस्फोटासाठी कोर्टात जाणं, आणि हे प्रमाण आता इतकं वाढलेलं आहे समाजामध्ये. तर आमचं ह्या केंद्राचा म्हणजे सोनार समाज वैवाहिक वाद मतभेद निवारण केंद्र व समुपदेशन केंद्र असं आमचं केंद्र आम्ही आता आज उद्घाटन झालेलं आहे. या केंद्राचा उद्देश असा असेल की प्राथमिकरित्या समाजामध्ये जे काही लग्नानंतर, विवाहानंतर अगदी सुरुवातीला जे मतभेद झाले असतील त्या मतभेदाचं त्यांना योग्य ती माहिती समाजाच्या व्यासपीठावर मिळाली, समाजाच्या केंद्रामध्ये मिळाली तर त्यांचे मतभेद दूर व्हावेत आणि त्यांचा संसार सुखाचा व्हावा. प्रकरण कोर्टापुढे न जाता त्यांनी त्यांचं वैवाहिक आयुष्य चांगल्या पद्धतीने जगावं यासाठी हे केंद्र आम्ही उद्घाटन केलेलं आहे. या केंद्रामध्ये सोनार समाजाचे जे ज्येष्ठ आहेत त्यांचाही सहभाग असणार आहे. म्हणजे समाज आणि वकील यांच्या एक विचाराने, यांच्या मार्गदर्शनाने अशा प्रकारची वैवाहिक मतभेद निवारण करण्याचा प्रयत्न या केंद्राकडून केला जाणार आहे. त्यासाठी अट अशी असावी किंवा ज्यांच्या सुरुवातीला ज्यांचे मतभेद झालेले आहेत त्यांनी या केंद्राकडे स्वतः यावं. पीडित पती असेल, पीडित पत्नी असेल, तिने एकटं यावं, तिच्या नातेवाईकांकडून सोबत यावं, तिच्या मित्रांबरोबर यावं, सगळे सोयरे यांच्याबरोबर यावं, किंवा पीडित पती असेल तर त्यांनी स्वतः तिथे यावं, त्याच्या आईवडिलांना सोबतही यावं किंवा त्याच्या मित्रांसोबतही यावं. ह्या केंद्रामध्ये त्यांचे मतभेद दूर करण्याचा प्रयत्न करण्याचा आमचा प्रयत्न राहील. थोडक्यामध्ये समाज आणि वकील यांच्या मार्गदर्शनातून मतभेद निवारण करण्याचा प्रयत्न केला जाईल. आता आम्ही सुरुवात करतो आहे. याची पुढे जशी जशी आम्ही या संदर्भात काही नियमावली करणार आहोत ते आम्ही लवकरच आपल्याला जाहीर करणार आहोत.